मायमाऊली यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पौराणिक मंदिरे, गडकिल्ले पाहण्यासाठी आपल्या मायमाऊली यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ शेअर करा. आज आपण फोंडशिरस गावातील बाणलिंग मंदिर शिखर शिंगणापूर याच्या सभोवतील असणारे अष्टलिंगापैकी एक लिंग असणारे हे बाणलिंग मंदिर आपण आज पाहण्यासाठी आलेलो आहोत. मंदिराच्या समोर दोन दीपमाळा आहेत. हा समोर नंदी आहे. फार प्राचीन असे हे शिवमंदिर आपण पाहत आहोत. आता आपण मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये प्रवेश करणार आहोत. हा मंदिराचा सभामंडप आहे. आता गणेशाची मूर्ती आहे. आपण गणेशाच्या मूर्तीचे दर्शन घेऊन बाणलिंग म्हणून असणारे हे शिवमंदिर, या मंदिरात आपण दर्शनाकरता आत निघालेलो आहोत. आपण या मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये प्रवेश करत आहोत. आपण या शिवलिंगाचे दर्शन घेऊया. शिवपार्वती हर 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 महादेव. आणि हे बाणलिंग म्हणून असणारे हे लिंग आपण पाहतोय. फारच प्राचीन असे असणारे हे शिवमंदिर आपण पाहत आहोत. आपण दर्शन घेऊन आता मंदिरासमोरील हा नंदीचे दर्शन घेऊन मंदिराच्या येशीमधून आत येताना दोन्ही बाजूला दोन दीपमाळ आपल्याला दिसत आहेत. हा मंदिराचा समोरचा परिसर आहे. सुंदर असं एकांतिक वातावरण आहे. आपण मारुतीरायाचे दर्शन घेऊया. नंतर इथं विठ्ठल रुक्माईचे दर्शन घेऊया. आता आपण मंदिराच्या कळसाचे दर्शन घेऊया. मंदिराच्या पश्चिम भागाकडील वेशीतून आपण बाहेर प्रवेश करून हे मंदिरासमोरील हे सुंदर असे वातावरण पाहत आहोत. पाठीमागे एक शिवलिंग आहे, त्याचेही दर्शन घेऊया आपण.
हे सुंदर सुंदर मंदिर आहेत. फारच प्राचीन असे असणारे हे शिवमंदिर नातेपुते गावापासून फक्त आठ किलोमीटरवर असणारे फोंडशिरस गावातील हे बाणलिंग मंदिर आपण पाहत आहोत. अवश्य एक वेळा या मंदिराला भेट द्या. आपण अष्टलिंगापैकी सात लिंगांचे दर्शन घेतलेले आहे आणि पुढील व्हिडिओमध्ये आपण आठव्या लिंगाचे दर्शन घेणार आहोत. अशीच पुरातन मंदिरे पाहण्यासाठी आपल्या व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करा.